नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींनो, मी तुमचे मनापासून आभार मानतो. जे प्रेम रक्षाबंधनाच्या निमित्ताने तुम्ही दिलाय, या प्रेमाचा मला कधी उतराई व्हायचंच नाहीये. जन्मभर याच प्रेमात मला ठेवा, एवढीच विनंती तुम्हाला मी करतो.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
रक्षाबंधनानिमित्त राज्यातील तमाम बहिणींनी दिलेल्या प्रेमाचा आपल्याला कधीही उत्तराही व्हायचं नाही. जन्मभर मला याच प्रेमात ठेवा अशी विनंती रक्षाबंधनादिनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बहिणींना केली आहे. महायुती सरकारनं सुरू केलेली लाडकी बहीण योजना जोपर्यंत महायुती सरकार आहे तोपर्यंत ही योजना कोणीही बंद करू शकणार नाही अशी ग्वाही देवेंद्र फडणवीस यांनी देतानाच लाडक्या बहीण योजनेतील पंधराशे रुपयांची ओवाळणी दर महिन्याला राज्यातील तमाम बहिणींना मिळणार असून राखीच्या माध्यमातून बहिणीचे मिळालेले कवच घेऊन पुन्हा एकदा मैदानात जातो आणि बहिणींसाठी विविध योजना घेऊन येतो असा हुंकार यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रक्षाबंधनादिनी दिला आहे.
लाडक्या बहिणींनो, चिंता करू नका. त्या ठिकाणी आपल्याला जोपर्यंत आपलं महायुतीचं सरकार आहे तोपर्यंत ही योजना कोणीही बंद करू शकणार नाही. आम्ही देखील आमच्या बहिणींना काही ना काही ओवाळणीच्या स्वरूपामध्ये टाकावं आणि बहिणींनो, आता ही ओवाळणी दर महिन्यामध्ये तुमच्यापर्यंत तुमचे भाऊ पोचवल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास तुम्हाला देतो. पुन्हा एकदा रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला देतो. त्यांची ही राखी मला मिळाली आणि ही राखी एक असं कवच आहे, जे कवच मला त्या ठिकाणी कोणी काहीही करू शकणार नाही. तुमचं कवच मला मिळालंय, बहिणींचं कवच मला मिळालेलं आहे. आता हे कवच घेऊन पुन्हा एकदा मैदानात जातो आणि तुमच्याकरता संघर्ष करून पुन्हा तुमच्याकरता वेगवेगळ्या योजना घेऊन येतो.
ब्युरो रिपोर्ट, जनादेश वृत्तवाहिनी.